कराड वार्ताच्या दणक्यानंतर महामार्गावर सध्या वाठार येथे कर्मचारी पोहोचलेले आहेत. ज्या ठिकाणी खड्डा आहे त्या ठिकाणी सध्या अपघात होणे याची खबरदारी घेतली जात आहे. आपण दृश्य सध्या पाहत आहे. कराड वार्ताची बातमी पाहिल्यानंतर तात्काळ सध्या कर्मचारी आहेत तर महामार्गावर धावलेले आहेत. वाठार इथली सध्या दृश्य पाहत आहे. कराड वार्ताच्या बातमीची सध्या दखल घेण्यात आली आहे. पंधरा मिनिटात दहा गाड्याचा अपघात ही बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर सध्या महामार्गावर काम करणारे जे कर्मचारी आहेत ते वाठार इथे पोहोचलेले आहेत. कराड वार्ताने ही बातमी देऊन एक सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. अनेक मोटरसायकल स्वारांचे, दुचाकी स्वारांचे होणारे अपघात टाळलेत. याबद्दल सध्या प्रवासी वर्गाकडून कराड वार्ता व कराड वार्ताचे संपादक असलम मुल्ला यांना धन्यवाद देण्यात येत आहेत. कराड वार्ताने जपली सामाजिक बांधिलकी. पण सध्या दृश्य वाठारजवळची पाहताय. एक वाठारजवळ रहदारीच्या रस्त्यावर भला मोठा जीवघेणा खड्डा पडला होता. पंधरा मिनिटात दहा दुचाकी स्वारांना अपघात झाल्यानंतर कराड वार्ताने तात्काळ हे वृत्त दिल्यानंतर सध्या महामार्गाचे कर्मचारी इकडे पोहोचलेले आहेत. कराड वार्ताच्या बातमीची दखल घेणार आहे घेण्यात आली आहे आणि दुचाकी गाड्यांना जे अपघात होत होते ते आता अपघात थांबलेले आहेत. याबद्दल सध्या प्रवासी वर्गाकडून कराड वार्ताला धन्यवाद देण्यात येत आहेत. वाठार इथले दृश्य पाहताय आपण.